Rayat Sarathi News नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आपल्या भागातल्या आपल्या बातम्या. स्वर्गीय दिलीपदादा पाटील सभासद आरोग्य योजनेचा लाभ मिळणार, युवा नेते रणजितसिंह पाटील यांची घोषणा. दिलीपदादा पाटील दीनदौलत सेवा संस्था बाळासाहेब माने सेवा संस्थेची वार्षिक सर्वसाधारण सभा उत्साहात. स्वर्गीय दिलीपदादांच्या आठवणीने सभासदांना आले गहिवरून. स्वर्गीय दिलीपदादा पाटील यांच्या नेतृत्व विचाराखाली सुरू असलेल्या दिलीपदादा पाटील दीनदौलत विकास सेवा सोसायटी शिरोळ यांची त्रेपन्नावी तर बाळासाहेब माने विकास सेवा सोसायटी संस्थेची तेहतीसावी वार्षिक सर्वसाधारण सभा खेळीमेळीत पार पडली. स्वर्गीय दिलीपदादा पाटील यांच्या नेतृत्वाखालील संस्थांच्या सभासदांना स्वर्गीय दिलीपदादा पाटील सभासद आरोग्य योजनेचा लाभ देण्याची घोषणा युवा नेते रणजितसिंह माने पाटील यांनी केली. दिलीपदादा पाटील दीनदौलत सेवा संस्था व बाळासाहेब माने विकास सेवा संस्थेच्या वार्षिक सर्वसाधारण सभेचे आयोजन करण्यात आले होते. दिलीपदादा पाटील यांच्या प्रतिमा पूजनाने कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. स्वागत व प्रास्ताविक दिलीपदादा पाटील दीनदौलत सेवा सोसायटीचे चेअरमन आप्पासाहेब काळे यांनी केले. दिलीपदादा पाटील दीनदौलत सेवा संस्थेच्या त्रेपन्नाव्या वार्षिक सर्वसाधारण सभेचे अहवाल वाचन सचिव पोपट काळे यांनी केले. सभेपुढील सर्व विषयांना सभासदांनी टाळ्यांच्या गजरात मंजुरी दिली. या संस्थेच्या सभासदांना अकरा टक्के लाभांश देण्याची घोषणा सभेत करण्यात आली. बाळासाहेब माने सेवा सोसायटीच्या तेहतीसाव्या वार्षिक सर्वसाधारण सभेचे अहवाल वाचन सचिव दिलीप गावडे यांनी केले. संस्थेच्या खडतर प्रवासात सभासदांनी साथ दिल्याबद्दल सभासदांचे कौतुक केले. चेअरमन सुभाष जाधव यांनी चार टक्के लाभांश सभासदांना देण्याची घोषणा केली. यावेळी स्वर्गीय दिलीपदादा पाटील यांच्या आठवणीने त्यांना गहिवरून आले. सभेपुढील सर्व विषयांना सभासदांनी टाळ्यांच्या गजरामध्ये मंजुरी दिली. याप्रसंगी बोलताना युवा नेते रणजितसिंह माने पाटील म्हणाले, स्वर्गीय दिलीपदादा पाटील यांच्यावर प्रेम करणाऱ्या सभासदांनी दिलीपदादा पाटील दीनदौलत सेवा सोसायटी आणि बाळासाहेब माने सेवा सोसायटीच्या भरभराटीसाठी महत्त्वपूर्ण योगदान दिलेले आहे. सभासद हेच या संस्थेचे खरे मालक आहेत आणि विश्वस्त म्हणून आमच्यावर टाकलेला विश्वास आणि दिलेली साथ खूप मोलाची आहे. यापुढील कालावधीमध्येही असेच सहकार्य व भक्कम साथ मिळावी. संस्था आणखी प्रगतीपथावर नेण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करणार असल्याचे त्यांनी सांगितले. तसेच यावेळी त्यांनी पीक कर्ज मर्यादा वाढवणे, देवस्थान जमीन असणाऱ्या सभासदांना कर्ज पुरवठा करणे, संमती क्षेत्र सभासदांना कर्ज पुरवठा लाभ देण्याबाबतचा ठराव त्यांनी मांडला. स्वर्गीय दिलीपदादा पाटील यांच्या आठवणीने यावेळी अनेक सभासदांना गहिवरून आले.
अनेक सभासदांनी स्वर्गीय दिलीपदादा पाटील यांच्या प्रतिमेसाठी पुष्पहार घालून त्यांना भरल्या डोळ्यांनी अभिवादन केले. स्वर्गीय दिलीपदादा पाटील यांनी आयुष्यभर सर्वसामान्य जनतेसाठी काम केले. संस्थेच्या सभासदांना जपले. आता ते नसतानाही सभासदांचे आरोग्य जपणार आहेत. दिलीपदादा पाटील हे आमच्यासोबत जिंदगी के साथ भी आणि जिंदगी के बाद भी राहिले असल्याच्या भावना सभासदांनी व्यक्त केल्या. याप्रसंगी एन वाय जाधव, रामदास गावडे, विजयसिंह माने देशमुख, शिवाजीराव जाधव सांगले, गजानन चव्हाण, बजरंग काळे गुरुजी, बाबूराव देशमुख, मानसिंग पाटील, डी आर माने, सुनील पाटील, फत्तेसिंह मोरे, सुभाष चव्हाण, शिवाजी पांडू माने यांच्यासह दोन्ही संस्थांचे संचालक, कर्मचारी आणि सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते. शेवटी आभार प्रकाश पाटील यांनी मानले. Rayat Sarathi वृत्तसेवेसाठी सुनील संगपाळ.